तर हॅलो गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात सर्वजण? यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज संडे आहे, तर म्हटलं आज कांदेपोहे बनवूया जरा सकाळ सकाळच नाश्ता. तर चला आता आपण कांदेपोहे बनवूया. तुम्हाला पण दाखवतो मी कसे बनवतो कांदेपोहे. मी फर्स्ट टाईम बनवत आहे कांदेपोहे. तर चला लगेच आपण सुरुवात करू बनवायला. तर हॅलो मित्रांनो, मी आताच पोहे वगैरे धुतले आहेत आणि आता मी पटकन तुम्हाला भेटतो लगेच. कांदा वगैरे सर्व काही कापून, कांदा कोथिंबीर मिरची वगैरे कापतो आणि लगेच तुम्हाला परत भेटतो. तर हॅलो मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी कांदा आणखीन कोथिंबीर आणि मिरची वगैरे आहे ते बारीक केलं आहे. तर चला आपण लगेच सुरुवात करू आपण कांदा पोहे बनवायला. तर हॅलो मित्रांनो, चला आपण सुरुवात करू कांदा पोहे बनवायला. तर त्यासाठी मी तेल टाकलं आहे याच्यामध्ये कढईमध्ये. तर आणि तुम्हाला दाखवतो, हे मी बघितलं, हे मी कांदा वगैरे सर्व काही बारीक केलं आहे, म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये सर्व टाकायचं आहे कांदा पोहे करताना. तर आता मी तेलामध्ये टाकत आहे, लसूण टाकत आहे आणि आता टाकत आहे कढीपत्ता, मिरची पण टाकत आहे, जिरं टाकत आहे, थोडी मोहरी टाकत आहे याच्यामध्ये आणि आता टाकत आहे याच्यामध्ये हळद थोडीशी. तर मी पहिल्यांदा बनवत आहे, तर मला पण माहीत नाही कसे बनणार आहेत कांदे पोहे. तर आता मी ह्याच्यामध्ये टाकत आहे कांदा टाकत आहे.
तर मित्रांनो, आता ह्याच्यामध्ये मी धुतलेले पोहे टाकत आहे. हे मी धुवून घेतले आहेत. तर मित्रांनो, आता ह्याच्यामध्ये टाकत आहे थोडं चवीसाठी फक्त मीठ टाकत आहे थोडंसं. आणि याच्यामध्ये साखर पण टाकतात, पण मी साखर सध्या सोडलेली आहे, साखर वगैरे मी खात नाही वगैरे, तर त्यामुळं मी आता सध्या फक्त याच्यामध्ये मीठ टाकतोय चवीसाठी. आता ह्याच्यावरती मी वरती टाकत आहे, हे तुम्ही बघू शकता झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी वरती टाकत आहे कोथिंबीर. तर हॅलो मित्रांनो, आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे वरती आणि आता मी ह्याच्यामध्ये ओलं खोबरं टाकत आहे. हे मी बारीक किसून घेतलं आहे.
तर हॅलो मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी कांदा पोहे झाले आहेत बनवून. तर मी पहिल्यांदाच बनवले कांदा पोहे, पहिल्यांदा कधी बनवले नव्हते. आणि ह्याच्यामध्ये मी मीठ टाकलं थोडंसं चवीसाठी, साखर टाकली नाही आहे. साखर टाकली असेल तर आणखीन चांगलं झालं असतं. पण चला आपण आता टेस्ट करून बघू कसं झालेलं आहे वगैरे. मी टेस्ट अजून केले नाही आहे, तर बघू कसे झाले. मस्त झाले वगैरे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बनवली कांदा पोहे. तर भेटू अशाच आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.